हाय गाईज, आज बनवत आपण मिक्स मच्छीचं कालवण आणि फ्राय. त्यासाठी ही मच्छी आणलेली आहे. त्यात कोलंबी आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. तर आपण हे साफ करून घेऊया आधी आणि मग पुढची प्रोसेस करूया. इथे आता आपण मच्छी साफ करून घेतलेली आहे. आता हे आपण पुढे प्रोसेस करून घेऊया. आता आपण काय करतोय, पहिले कालवण करतोय इथे.
कालवण करतोय. तुम्ही काय म्हणत असाल ते कालवण, मच्छीची आमटी.
त्यासाठी इथे आपण तेल ठेवलेलं आहे तापवायला.
तेल ठेवलंय तापत.
त्यात आपण आता टाकणार आहोत लसूण.
हे लसूण घालते घालते.
आता आपण त्यात टाकूया कांदा. इथे आता आपण कांदा टाकलेला आहे. आता आपण काय करतोय,
मोबाईल तेल उडते. असं सगळं
इथे आता आपण झाकण ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
सगळं मिक्स आहे. <laughs>
मोरी आहे, मोरी मोरीच ना,
हो, मोरी आहे, कोलंबी आहे, दुसरे हे आहेत, सगळं मिक्स.
सगळं मिक्स आहे त्यात,
कोलंबी आहे. आपले जास्त नाही करायचं, थोडंसंच करायचं.
म्हणून थोडंसंच पाणी ठेवलंय.
तर मीठ घालू,
त्यात टाकूया आपण चवीनुसार मीठ.
मीठ. उकळू आता ते असतं, ते वड असते ना ती, ते
आता आपण ह्याला झाकून ठेवूया. फ्राय करायला घेतलेले आपण. त्या लिंबू पेय आहे आपण, त्याला टाकूया आलं लसूण पेस्ट. मग आपण त्याला टाकणार आहोत
हळद.
थोडीशी हळद, घरचा मसाला.
हे एक मसाला असेल तर जास्त काही टाकायची पण गरज लागत नाही.
आणि चवीनुसार मीठ. आता आपण त्या मच्छीला चांगल्या प्रकारे असं लावून घेतोय.
ते थोड्या वेळाने तळायला घेऊया आपण.
इथे तर आपली मच्छी शिजलेली आहे. त्यात आता आपण टाकणार आहोत कोथिंबीर. हे बघा, इथे तर आपलं मच्छीचं कालवण रेडी झालेलं आहे.
तिथे खाली ठेवते ह्याच्यात.
आता ही खाली ठेवून घेऊ आपण आणि मच्छी फ्राय करायला तवा ठेवू. इथे आता आपण रवा आणि काय घेतलंय, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण मच्छीला लावून घेतो.
गहू तांदळाचं पीठ घेतलं.
आणि इथे तवा तापवायला ठेवलेला आपण, तर ती मच्छी सोडूया फ्राय करायला. आता इथे आपण मच्छी फ्राय होऊन देऊया एक साईडून. इथे तर आपण मच्छी पलटी करून घेतोय.
साईडमध्ये ठेवतात.
आता या साईडून पण तिला आपण फ्राय होऊन देऊया. इथे पुन्हा एकदा आपण पलटी मारून घेऊया एकदा.
आता सगळी पेऱ्याची मच्छी येते ना, अशी छोटी जिली कोलंबी अशा सगळ्या अशा अशा छोटी छोटी मच्छी येते. झाली आपली मच्छी पण
इथे आता आपली मच्छी पण फ्राय झालेली आहे.
झाली. आता गॅस बंद गॅस बंद करते.
इथे तर आपली मच्छी पण फ्राय झालेली आहे आणि मच्छीचं कालवण पण झालेलं आहे. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.